देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आज संग्रामपूर तालुक्यातील वरडबकाल ते संग्रामपूर ही तीन किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये शेकडो विद्यार्थी, नागरिक तसेच मुलींनीसुद्धा सहभाग नोंदवला. यावेळी प्रथम बक्षीस महादेव जांभरा यांना अकरा हजार एक रुपयाचं, द्वितीय बक्षीस रामचंद्र मोहंडे यांना सात हजार एक रुपये, तर तृतीय बक्षीस संजय ढोकणे यांना पाच हजार एक रुपयाचं देण्यात आलं. सोबतच या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या अनेक विद्यार्थ्यांना सुद्धा प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आलं, ज्यामध्ये गायत्री चहाकर काकोडा, प्रिया पांडे केसोडा, काजल पाटकर वरडबकाल, विशाखा पाटकर, प्रांजली पाटकर, ईशांत पांडे, कृष्णा पांडे या यांनासुद्धा प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. मोठ्या संख्येनं सहभाग यात होता. ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने यांनीसुद्धा या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. त्यांनासुद्धा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय कुटे यांच्या हस्ते प्रोत्साहनपर एक हजार एक रुपये आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचासुद्धा सन्मान करण्यात आला. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी या स्पर्धेत भाग घेतल्याबद्दल अनेकांनी त्यांचं या ठिकाणी कौतुक केलं. आमदार कुटे यांनीसुद्धा त्यांना भरभरून पूर्व <laughs> जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. सोबत या मॅरेथॉन स्पर्धेला सहकार्य करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा सुद्धा यावेळेस आमदार कुटे यांनी यथोचित सत्कार केला. वैद्यकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या वैद्यकीय अधिकारी यांचासुद्धा यावेळेस आमदार कुटे यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. विविध शिक्षण संस्थेच्या
तेच म्हणजे जीवन कसं जगायचं मी थोडक्यात सांगतोय की जीवन हे असं जगता आलं पाहिजे की गरीब श्रीमंतीचा भेदभाव नाही, आपल्या मनाला जे आवडेल, जे समाधान मिळेल त्या पद्धतीने आपण जीवन जगायला पाहिजे. आणि मला वाटतं की तरुण पिढीनं, मी आता बऱ्याच उत्साहित होतो की तरुण पिढी आता खूप समजदार आहे. आम्हाला तुमच्या वयामध्ये खूप कमी समज होती, परंतु या वयामधली आता तरुण पिढी जी आहे, नवीन पिढी जी आहे ती समजदार आहे, चांगल्या प्रकारे विचार करणारी आहे. आणि म्हणून मोदीजीच्या नेतृत्वामध्ये जो देश चाललेला आहे, आपण पाहतोय की आत्मनिर्भर भारताची त्यांनी संकल्पना मांडलेली आहे. एक बघा की व्हिजनरी नेता कसा असतो की तो दोन वर्षामध्ये मी काय करणार आणि एक वर्षात मी काय करणार तेवढा पुरता विचार करत नाही. वय जरी पंच्याहत्तर त्यांचं झालेलं असलं तरी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत माझा देश कसा असावा आता दोन हजार सत्तेचाळीस पंतप्रधान असतील नसतील, काय होईल काय नाही सांगता येत नाही, परंतु देश माझा दोन हजार सत्तेचाळीस असा असला पाहिजे ही संकल्पना, हे ध्येय घेऊन जो माणूस चालू शकतो तो आदर्शच असला पाहिजे. आणि म्हणून दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपल्याला विकसित भारत बनवायचा आहे. आणि त्यामुळे युवा पिढी जे आज तुम्ही आहे बसलेले, तुम्ही तर दोन हजार सत्तेचाळीस असणारच आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं विकसित भारताचं, आत्मनिर्भर भारताचं स्वप्न जे मोदीजींनी पाहिलं ते तुमच्या तुमच्या भरोशावर पाहिलेलं आहे. आणि म्हणून विविध क्षेत्रामध्ये आपल्या तरुण पिढीनं हे पुढे गेलंच पाहिजे. एक क्षेत्र नाही आहे, एका वेळेस आपल्याला दहा कामं करता आले पाहिजे, मल्टीटास्किंग. म्हणजे नाही तर मी आता एक काम केलं काय ते दिवसभर बाबा किती थकतो मी काम करतो, एका वेळेस आपल्याला दहा कामं करता आले पाहिजे. आणि दहा कामं हे करता येऊ शकतात. मी अधिकारी कर्मचारी तेच सांगत असतो की रिक्त जागा आहेत, मी काय करू, दोनच जण आहे, मी अरे दोन जण जरी असले तर एक्स्ट्रा काम करा ना, थोडा वेळ जास्त द्या. महसूलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना त्यांच्या समस्या जागच्या जागेवर सोडवणं असेल, विविध प्रकारचे आणि स्वच्छता अभियान आपण सतरा तारखेला पाहिलं की जवळपास सगळ्या गावांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी संघटनेने बाकीच्या एक स्वच्छता कार्य जे आहे ते प्रत्येक बूथवर राबवण्यात आलेलं आहे. आणि या माध्यमातून वाढदिवस लोकांना वेगळ्या प्रकारे करायचा असतो, पण मोदीजींचा कधीच वाढदिवसाच्या दिवशी जर आपण बघितलं असेल तर ते एका कार्यक्रमाला उपस्थित वाढदिवस न करता, जे त्यांचं रोजचं रुटीन कार्यक्रम असतो. आणि म्हणून अशा महान नेत्याच्या वाढदिवस आपण विविध प्रकारे सेवा कार्याच्या माध्यमातून गोरगरिबांच्या सेवेसाठी आपण सगळ्यांनी काम करावं हा त्यामागचा उद्देश असतो. आणि ज्या प्रकारे या मॅरेथॉनमध्ये आपण सगळ्या युवक आणि युवतींनी भाग घेतला त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि त्यांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो.
Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.